कसबा मतदारसंघाच्या कसबा, विश्रामबाग आणि भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या परिसरात मोठ्या प्रमाणावरती कचऱ्याची समस्या भेडसावतीय. सदरील भाग हा दाट लोकवस्ती, मुख्य बाजारपेठ तसेच निवासी भाग असा संमिश्र भाग असल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती कचरा या ठिकाणी होतोय. महानगरपालिकेनं कंटेनर मुक्त कचरा व्यवस्थापन केलेलं असलं तरी सदरील जागांवरती अजून कचरा टाकला जातोय. सदरील कचरा वेळेवरती उचलला जात नाही, त्यामुळे नागरिकांना विविध आरोग्यविषयी समस्या उद्भवण्याची शक्यता आहे. त्यावरती तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी कसबा विधानसभा भाजप निवडणूक प्रमुख हेमंत रासने यांनी पुणे महानगरपालिका जनरल सहाय्यक आयुक्त श्री रवींद्र बिनवडे यांच्याकडे केली आहे. यावेळी कसबा मंडल अध्यक्ष राजेंद्र काकडे, माजी नगरसेवक दिलीप काळोखे तसेच तेजेंद्र कोंढरे, योगेश समेळ तसेच राजेश येणपुरे, मनीषा लडकत, गायत्रीताई खडके, उदय लेले, राजू परदेशी, छगन बुलाखे, विष्णू अण्णा हरिहर, विजयलक्ष्मी हरिहर, अर्चना पाटील, सुनील खंडागळे तसेच कसबा मतदारसंघाचे सरचिटणीस अमित कंक, प्रणव गांजीवाले, चंद्रकांत पोटे, उमेश चव्हाण, कसबा मतदारसंघ महिला मोर्चा अध्यक्षा अश्विनीताई पवार तसेच कसबा मतदारसंघामधील इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
आज कसबा मतदारसंघाच्या वतीने आपल्या सर्वांना माहिती असेल की आता पावसाळा हा जवळ आलेला आहे. पावसाळ्याच्या संदर्भातली जी कामं आहेत ती मतदारसंघातील लवकरात लवकर मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून एक निवेदन दिलं गेलेलं आहे. आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान असणाऱ्या वारीचं आत्ता आगमन 30 तारखेला पुणे शहरामध्ये होत आहे. तर 30 तारीख आणि 1 तारीख 2 दिवस वारीचा मुक्काम असतो. 2 तारखेला वारीचं प्रस्थान पुणे शहरातनं होत असतं. त्या दोन्ही पालख्यांचा मुक्काम हा कसबा मतदारसंघातच असतो. त्याच्या अनुषंगाने अनेक दिंड्या ह्या कसबा मतदारसंघामध्ये उतरत असतात आणि त्या ठिकाणी वर्षानुवर्ष महापालिकेच्या प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मंडपाची व्यवस्था असेल, त्याचबरोबर पाण्याची 24/7 पाण्याची व्यवस्था असेल, सुलभ शौचालयाची व्यवस्था असेल, इतर सगळ्या व्यवस्था, लाईटची व्यवस्था असेल, इतर सगळ्या व्यवस्था महापालिका प्रशासनाच्या माध्यमातून केल्या जातात. त्या जास्तीत जास्त स्वच्छतागृहांची कमतरता असती, त्या कुठल्याही प्रकारची कमतरता पडू नये त्याकरताचं निवेदन पालख्यांच्या व्यवस्थापनाचा चोख बंदोबस्त व्हावा प्रशासनाच्या माध्यमातून त्याकरताचं निवेदन आज आपण त्यांना दिलेलं आहे. त्याचबरोबर कसबा मतदारसंघ हा खूप दाट वस्तीचा असणारा मतदारसंघ आहे. इथं कचऱ्याच्या समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि ट्रॅफिकच्या समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. परंतु आम्ही कसबा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या वतीने फक्त त्यांना निवेदन देण्याकरता नाही आलेलो आहे. याकरता आम्ही सुद्धा काही काम करू इच्छितो. कचरामुक्त कसबा ही करण्याची भारतीय जनता पार्टीची संकल्पना आहे आणि ट्रॅफिकमुक्त कसबा या दोन्ही विषयांवर भारतीय जनता पार्टी काम करू इच्छिते आणि त्याला प्रशासनाचं सहकार्य अपेक्षित आहे. अशा अनुषंगाने भारतीय जनता पार्टी आणि प्रशासन मिळून या कसबा मतदारसंघातले प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचंसुद्धा निवेदन दिलेलं आहे. आणि रोज सकाळी साही प्रभागामध्ये कसबा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सगळ्या नागरिकांच्या तक्रारी ऐकण्याकरता आम्ही रोज 2 तास प्रत्येक प्रभागात बसतो. त्या ठिकाणी नागरिकांच्या विकास महापालिकेच्या संबंधित ज्या काही कामांची आमच्याकडे यादी येते त्या सगळ्या विकासांच्या कामांची यादी आम्ही आज आयुक्तांना दिलेली आहे. त्या माध्यमातून ह्या सगळे कामं लवकरात लवकर मार्गी लागावी अशा पद्धतीचं निवेदन आम्ही आज आता आयुक्तांना दिले. प्रशासनाला मी याकरता आमच्याबरोबर व्हिजिट करण्याची सुद्धा आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. आणि आता ॲडिशनल दोन्ही कमिशनरांनी सांगितले की लवकरात लवकर ते कसबा मतदारसंघामध्ये सगळ्या समस्या समजून घेण्याकरता आमच्याबरोबर व्हिजिट करणार.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, C 24 तास, पुणे.